जय एकविरा मित्र मंडळी, aaryan mhatre vlogsमध्ये स्वागत आहे आपला आजचा गावचा आणि म्हणजे डे 2. आता काम चालू आहे वरती इथं बघा, आपल्या घराचा इकडे म्हणजे गॅलरी पाडणार आहे, तिकडे दरवाजा टाकतायत गॅलरी पाडण्यासाठी. हे बघा दरवाजा चौकट पाडलेली आहे आता. आता काम चालूच आहे घरात आतमध्ये. पाणी बघा गाईस, गेल्या वर्षी बघितलं असेल तुम्ही माझ्या त्या मोबाईलमध्ये बनवलेला Vivo V27मध्ये. बघा शेतात पाणी बघा किती आहे. आणि असंच आपल्या ब्लॉगला सपोर्ट द्या आपल्या आणि आपला फुल शेअर करा चॅनल. आता बघा आपल्या गावचा व्ह्यू बघा कसलाच आहे, आत खुला. तिथं मंदिर आहे, दत्त मंदिर आहे तिकडे. तर बाप्पा आणि काका गेलेत जरा ते गाडीची बॅटरी उतरली म्हणून ते काम करायला गेलेत. हे बघा मम्मी पण आहे, बोलले होते वाटतं. ते बघा शेतावर कामं करतात बघा कशी दिसतात ते वाईट वाईट कपडेवाले तिथे काम करतात. काम करतायत की ते असंच लावलं काय माहिती नाही. हा ते म्हणजे हवेने येतं म्हणजे ते असे ते लावले, कावले येणार नाही त्याच्यासाठी. हे बघा बाबा पण काम करतात, आता आपण पण जाऊया चला काम करायला आपल्या आतमध्ये घराजवळ. आता गॅलरी पडल्यावर भारी वाटते एक नंबर. आता कलर पण मारणार आहेत बाहेर आणि आतमध्ये पण. तर बाहेर माहिती नाही मारणार आहेत की नाही. तर चला जाऊया आता आतमध्ये, तुम्हाला दाखवतो घर आपला. चला असं चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा बाबा पण काम करतात. मला आतमध्ये जाऊया, इंटरेस्ट पण कडक आहे. बघा आमची डोकरी बसली आहे. आवाज पण आहे. हा बघा आपला घर आहे, हॉल आहे, हॉल असा काय हॉल आहे आपला आतमधला. इथे काम चालू आहे तिकडे, तिकडे मम्मी उभे आहे. तिकडे लादी कटिंग करतात लादे. हे बघा हे पाणी जाण्यासाठी इकडे वरती पण काम करतात, दाखवतो तुम्हाला.
वरती पहिला पुट्टी मारतो इकडे कलर मारण्यासाठी पहिला. हे बघा, काम करतात वर. चला जाऊया आपण वरती. हे बघा, पुट्टी मारतायत कलर करण्यासाठी पहिला. गेले काका होते ब्लॉगमध्ये या. हे बघा, हे बघा, काम करतायत आपल्या घराचं. आता इथून पूर्ण कलर मारणार आपला कॉम्बिनेशन कलर. इकडे जाऊया, चला उभा राहूया, कसं वाटते बघूया व्ह्यू दरवाजातून आपल्या. चला, दरवाजावर उभा राहूया, चला. बघा गाईस, एक नंबर नातकुला व्ह्यू येतोय इकडून. व्ह्यू बघा गाईस, कसला येतोय. हे बघा, ते पण आपले काका सबस्क्रायबर आहेत, व्हिडिओ वगैरे बघतात आपले. बघा, पाणी बघा कसा दिसतोय. स्विमिंग पूल असतं तर इथूनच उडी टाकली असती. उंच बघा किती झालं तिकडे. बंगला बघा कसला नाथ फुल आहे. व्ह्यू बघा, व्ह्यू भारी येतोय बंगलाचा. बघा, आता याची सिनेमॅटिक शॉट बघा आपली. चला, सिनेमॅटिक शॉट दाखवतो तुम्हाला. आता जस्ट खाली आलेलो आहे आपला. इथे फुल नेटवर्क पकडतो. काका उभा आहेत ना तिकडे. हा बघा, आपला ओप्पोचा F27 Pro Plus घेतलेला आपण मोबाईल. आता चला, आता आपण इकडे बाहेर जाऊया जरा. मग याची मी याच्यानी ब्लॉगिंग करीनच, म्हणजे एक दोन ब्लॉग काढीनच आपला. उद्या किंवा परवा काढीन याच्यानी मोबाईलने ब्लॉग. बघूया तुम्हाला क्लिअरिटी कशी वाटते, कमेंट करून सांगा या मोबाईलची. मी ब्लॉग काढल्यावर. वाजले बघ ते 11:05. हे बघा मम्मी, आता काम चालू आहे. आता तिथे हा तोडला तर मग झाला चौकट, मग दरवाजा पाडायचा, मग पॅक करायचा. कलर मारला तर आता पुट्टी मारणार आहेत. आता कलर उद्या मारणार आहेत. ते कलर उद्या मारणार आहेत. कलर आणलेले आहेत आपण. आता पप्पानी बॅटरी चार्जिंगला दिलेली आहे.
आता हे बघा, एक नंबर नाद खुला पाणी. आम्हाला तिथे चावंडाई देवीचे ते पाणी येतं काय बघायचं, म्हणजे ते डोंगर आहे ना तिकडे एक हे आहे आपला धबधबा आहे आपल्या डोंगराजवळ. मस्त आम्ही गेल्या वेळी गेलेलो कृष्णाभाई आणि मी. कृष्णाभाईला जाम मिस करतोय, कृष्णाभाई आला नाही. मम्मी पाठवत नव्हती एवढे दिवस, म्हणजे एक हप्ता तरी होईल आम्हाला. आता 4 दिवस गेला शनिवारी, ह्या शनिवारी आलो, आता पुढच्या शनिवारी, म्हणजे पुढच्या बोलतो ह्या शनिवारी एक हप्ता होईल आम्हाला. हे बघा गाईस, व्ह्यू बघा, आत खुला असा आहे व्ह्यू. सिनेमॅटिक शॉट बघितलं असते तुम्ही, तिकडून मी वरून काढले ते बघा. बाबा बघा, बाबा बघा कुठून येत आहे. हे बघा, हे म्हणजे ते हे तोडतात विटा. हे बघा, ते दरवाजा राहिले ना, मस्त मी नेटवर बसीन वरती, टेन्शन नाही. इकडे कसं वाटतं कमेंट सांगा. ती चौकट तोडल्या हे बघा, ते खिडकीच होती पहिला, मग आम्ही विचार केला मग दरवाजा पाडून गॅलरी बाहेर काढायची, म्हणजे नेट पण लय भारी येतो ना आपला. हे बघा आईस धबधबा किती वेळा दाखवतो तुम्हाला धबधबा. ते बघा विहीर आहे तिकडे, तिकडे नेला असता तुम्हाला, पण तिकडे जरा पाणी आहे आता. आणि आता आम्ही तिकडे फिरायला पण जाऊ आणि काम पूर्ण ओके झाल्यावर 2-3 दिवसात काम ओके होईल आमचा. हे कलर बिलर मारून, म्हणजे कलर तर उद्याच मारणार पुट्टी मारल्यावर. आता हे बघा शेवाली बघा, ही शेवाली बोलतात आमच्यात मराठी, ग्रीन ग्रीन. तुमच्या भाषेत काय बोलतात सांगा, कुठून बघत असतील तर ब्लॉग शेवालीच बोलत असतील. बघा हे घसरते हात, इथे हात लावायचा ना. चला आता ब्लॉगला कंटिन्यू राहा असाच आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला आता आपण थोडा काम बघूया वरती जाऊन काय चालू आहे. चला काय आता ऐकू आलेली आहे, तो पप्पा पण आहे. कडप्पा आणलेला आहे जड आहे. मी आणि पप्पाने चल इकडे ठेवलं दोन्ही. आता चला कंटिन्यू राहा आता ब्लॉगला, आता डायरेक्ट आपल्या घराजवळ भेटूया. चला आता आपल्या इथे आलेलो आहे घराजवळ. हे बघा, ते बघा तोडून पण झालेलं आहे अर्धा. इथे नेट मस्त पकडतो, नाद खुलं नेट पकडतो, फुल रेंज 5Gची पकडते. आता ते झालं तर टेन्शन नाही, दरवाजा मग दरवाजा उघडा ठेवून बसायचा मस्त की झाडाजवळ. चला आता कंटिन्यूवर आता हे सगळं झालं, हे पण साफ करायचं बघू, कचरा कौलं बिवलं न्यायचे ते सांगू कोणाला तरी माणसांना, कामगारांना वगैरे. हे बघा आत खुला इथे बाबा ना इथे उतरतात बाबा. हे बघा इकडे त्या साईडला. इथे मोबाईल पडला तर काय आहे? जास्त काय नाही, इकडे अडकेल पण भेटणार नाही. तर बघा काका आले, सबस्क्रायबर आहेत आपले. व्हिडिओ करतो. तर गाईस कंटिन्यू राहा ब्लॉगला. चला आता बाबा उतरतील बघा इथं पाण्यात. बघा हे बघा बाबा आता उतरतील बघा कसे पाण्यात डायरेक्ट तिकडे. हे बघा, हे बघा, बोललो काय कुठे बघा गेले. एवढा पण पाणी खोल नाही, पाण्या पाय एवढाच आहे. आता बेल बनवतोय आम्ही. हे बघा त्याच्यात हे करणार मी ढवलला सगळं टाकणार, कांदा मिरची वगैरे. हेच होत ना पूर्ण इथे ठोक. एवढा बस झाला. आता आपण बेल बनवूया. चला बघा बेल. चला डायरेक्ट बेल तयार झाल्यावर भेटूया. आता बेल झालेली आहे, कामगारांना काकांना पण दिलेली आहे, ते बघा खात्यात तिकडे. आता वरती पण दिलेली आहे. आता आपण खाऊया थोडी, कंटिन्यू राहा त्याला ब्लॉगला. तर गाईस आता जेवण बिवण मस्त झालेलं आहे. आता रात्रीचे वाजले 10:30. पूर्ण कालोख आहे गावी बघा, पूर्ण अंधार आहे. आणि गाईस आता उद्या बघा डायरेक्ट आपल्या म्हणजे पार्टमध्ये नाही सगळं 2 दिवस ब्लॉग म्हणजे एकदम टाकणार मी, त्याच्यातच टाकणार आहे, इन्क्लूड करणार मी. त्यात म्हणजे पार्ट पार्ट नाही बनवणार, तुम्हाला बरं पडेल ना बघायला. आता गाईस व्ह्यू बघा गाईस, गावचा रात्रीचा नाईट व्ह्यू दाखवतो तुम्हाला. चला
The next day.
Guys good morning. आपण आत्ताच जस्ट उठलेलो आहे मी, तर चहा पितोय मस्तपैकी. आता थोड्या वेळात कलर मारायचं काम सुरू करतील. आता हे करतात ते घासतायत आपली पुट्टी मारलेली. हे बघा व्ह्यू बघा गाईस, किती वाजले, 10 वाजले सकाळचे. कधी उठले बघा. चहा ठेवूया जरा इथे. हो काका पण आलाय.
गाईस, कलर मारतात ते पण दाखवतो तुम्हाला. चला, मी काय इकडे हे पाहिजे होतं, काय बोलतात ते, नदी बिदी पाहिजे होती, मस्त उडी टाकली असती इथूनच. तर आता गॅलरी पाडणार आहे मी. चला आता ब्लॉगला कंटिन्यू राहा. चला काही आता पुट्टी मारतात, म्हणजे पुट्टी मारून झाले, पॉलिश करतात. हे बघा, कालच पुट्टी मारून झाली. हे बघा, काका पुट्टी मारतात, गेल्या वेळी व्हिडिओमध्ये होते.
बरं व्हिडिओ होता. हे काम भेटला पाहिजे कुठला तरी.
हे बघा.
महिन्याचा.
आता पॉलिश करतात मस्तपैकी, नंतर कलर मारणार. अच्छा, कुठला कलर आहे माहिती नाही. चला आता पुट्टी मारल्यावर भेटू, म्हणजे पॉलिश केल्यावर भेटूया. चला आपण निघतो आता.
आधी मोबाईल टू मोबाईल बरा आहे. हे आता पहिला पहिला असं नव्हतं.
या काय रे, नुसतं चिला लागलाय. आता आता फोन.
आता इथे डिझाईन पण पाडलेली आहे, ती बघा. कलर मारणार ते आतमध्ये वेगवेगळे. बघा कसे शेड पाडले, एक नंबर. हा चिकटपट्टी आताच काढल्या, ती व्हिडिओ काढायला विसरलो मी. हे बघा, कडक डिझाईन आहे पूर्ण. मग उद्या कलर मारणार. चला आता थोडा मजा घेऊया, बाहेर जाऊया. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. काही आता इकडे मारतात पुट्टीवरती सिलिंगला, हे प्रायमर मारतात. हे बघा काका, गेल्या ब्लॉगमध्ये पण दिसले असतील. पहिला पुट्टी यांनीच मारलेली इथे. हे बघा, पूर्ण व्हाईट व्हाईट करणार झालंय. नंतर उद्या कलर मारणार इथे. अंगावर होते.
लांब नाहीतर ब्लॉक मध्ये तुम्ही पांढरा होता.
बघा बाप्पा. चला आता कंटिन्यू राहा ब्लॉगला. काही आता हे मारून झालंय, प्रायमर मारून झालाय त्या पूर्ण. आता फक्त उद्या आपल्याला कलर मारायचा आहे. खालचा पहिला मारणार, नंतर वरती मारणार कलर. ते बघा बाबा बघा. आईश, ते मन काय असं ते उतरायचं भीती वाटते. बाबा कसे उतरतात काय माहिती. टोकरीला तिथे बसवले आमच्या, मस्ती करते म्हणून आवाज लय करते. आता बघा व्ह्यू बघा गाईस. आणि गाईस आता तुम्हाला असंच म्हणजे एकाच ब्लॉगमध्ये सगळे येतील, म्हणजे मी पार्ट नाही करणार. तुम्हाला पहिला पण बोललेलो मी पार्टमध्ये नाही टाकणार आहे, एकदमच टाकणार. थोडं थोडं काम काय काय करतात ते. आता उद्या कलर करणार आहे, तुम्ही पण ह्याच ब्लॉगमध्ये येणार उद्या. आता आपण चला आता असंच राहा आपल्यासोबत ब्लॉगमध्ये. काय आता आपला पुट्टीचं काम झालेलं आहे बघा इकडचं पण. आता डायरेक्ट आपण सकाळी भेटूया. चला, आता कलरचं काम पण सकाळी करतील, पहिला खालचं मारतील कलर, नंतर वरचं. पंखे पण लावले बघा न्यू, दोन पंखे आहेत तिथे आणि एक इकडे आहे पंखे, दोन आहेत हे बघा. आता गाईज, आता डायरेक्ट आपण मॉर्निंगला भेटूया.
The next day.
So guys, good afternoon. वाजले म्हणजे 2:10. मी जरा लेट उठलो म्हणून. तिकडे बघा व्ह्यू आहे मस्तपैकी. खाली कलर मारून झालेला आहे. मी कारण का उठलो नाही, मी 1 वाजता उठलो, जेवलो वगैरे, मग ब्लॉग स्टार्ट केला. आणि काही आता खाली कुठला कलर मारला तुम्हाला दाखवतो. चला, हे बघा किती वाजले, 2:10, 2:11 झाले, दिसत नसेल. हे बघा. आता चला, आता आपण खाली जाऊया. इकडे व्ह्यू बघा. परवा पण तुम्हाला इथून व्ह्यू दाखवलेला, मला दाखवतो मी तुम्हाला. हा बघा व्ह्यू कडक दिसतोय ना, एक नंबर.
गाईज, हे बघा काका हे डिझाईन काढतायत आपली.
चला, तुम्हाला कलर कसा मारलाय दाखवतो. चला.
नंतरला तुम्हाला ह्याच ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे कलर मारल्यावर. हे बघा, एक नंबर नाच तुला करतायत डिझाईन, चिकटपट्टी काढतात बघा कशी. चला, आता ब्लॉगला कंटिन्यू राहा.
हा बघा कलर मारलेला आपला, पिंक कलर आहे. बघा, पूर्ण घराला असं वाटतंय कमन पण सगळ्या कलर. इथं पण मारायला बाकी आहे, सगळे प्लायमर चढवतात पहिला. ते बघा वरती मस्त डिझाईन पाहिजे, मगाशी बघितलं असेल तुम्ही काढताना. हे बघा, ही कोठारी आहे आमची, म्हणजे देवांचं घर बोलतात. सध्या सामान आहे आपलं, काम चालू आहे घराचं. पाऊस पण आलेला आहे ते बघा. बघा कलर मारताय.
चला आता ब्लॉगला कंटिन्यू राहा. काय आता कलर बिलर मारत आहे. ते खालचा हॉलचा झालाय, म्हणजे आपल्या वरच्या हॉलचा नाही झालाय. हवा आता ना रात्र पण झालेली आहे आपली नाईट. ही बघा इथून कालोख दिसते, दाखवतो चला जाऊन. बघा पूर्ण कालोख. आणि काय शिकारचा कलर बाकी आहे बघा. डिझाईन मग अशी तुम्ही दुपारी व्हिडिओ बघितला असेल डिझाईन काढताना मस्तपैकी. तिकडे पण मारली डिझाईन, चला दाखवतो. ती बघा हा पूर्ण कलर राहायचा आहे मारायचा, हाच मारणार कलर सेम. खाली झाले ओके, वरती मारायचा फक्त. उद्याचा लास्ट दिवस काम करायचा म्हणजे इकडचा. आणि एक ते दरवाजा पाडायचा राहिला ह्या साईडला, ते पण उद्याच मारणार. आणि आता परवा परवा मारला तर आम्ही संडेलाच निघणार कारण आता डायरेक्ट आपण उद्या भेटूया म्हणजे सकाळी. चला गुड नाईट, डायरेक्ट मॉर्निंगला भेटूया. चला जवळ गुड नाईट. Guys good morning. आता वाजले म्हणजे सकाळचे 10:30. हे बघा कलर पण झालेला आहे. तुम्हाला बोललो डिझाईन पाडणार आहे, इथे पाडलेली आहे म्हणजे उभी अशी वेगवेगळ्या कलरची. आपण पिंक कलरच आहे, हा डार्क आहे आणि हा व्हाईट पर्पल पिंक आहे. तर चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. आता वरती पण कलर मारतात वाटतं, दाखवतो तुम्हाला. गाईस वरती कलर मारतात वाटतं, बघूया जाऊन. तर जेवण वगैरे झालं आहे आमचं. ते मस्त डिझाईन पाडली मग अशी दाखवली तुम्हाला. ही बघा मम्मी, तिथे पण कलर मारून झालेला. फक्त वरचं राहिलं आहे, वरती दरवाजा पण लावतात ते दाखवतो तुम्हाला. चला कलर मारतात वर, हे बघा वरती कलर मारतात, तिथे राहिलाय मारून ते बघा.
त्याला घे कलर कर. त्या मेस्त्र्याचा पण कर एक हे व्हिडिओ. जाऊ दे, फेमस जाऊ दे कामात तरी.
हे बघा तिकडे पण झाल्या मारून, आता तिकडे राहिलेला आहे कलर मारायचा.
ये बाबू घे, ये इकडे घे.
चला आता कंटिन्यू राहा ब्लॉगला. आता जस्ट पाऊस आलेला मस्तपैकी भिजलेलो, व्हिडिओ काढायला विसरलो कारण का मोबाईल ठेवलेला कपाटात. तर चला असं ब्लॉगला कंटिन्यू. आता वर अजून काम चालू आहे, दाखवीन तुम्हाला थोड्या वेळात. बघा पूर्ण भिजलो आहे मस्तपैकी. बघा चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. बघा कलर झालेले आहे पूर्ण, एका दरवाजा पण बनवत आहेत. हा आता झालेला आहे ऑलमोस्ट. बघा पूर्ण,
अरे बाबा कशा फोन करतो आता?
हा बघा पूर्ण कलर झालेला आहे, आत्ताच मारलेला आहे. तर बघा तिकडे वाटतं कसा कमेंट करून सांगा. हे बघा कलर मारतायत, ते बघा कलर मारतायत. इकडून एक पण झालंय पूर्ण, ते डिझाईन पाडणार आहे. हो बाप्पा
तुला चित्रकशाची टोपी दिली काय?
सो गाईस, आता वरचं पण काम झालेलं आहे कलरचं. आता फक्त डिझाईन राहिलेली आहे पाडायची वरती. बघा, पूर्ण मस्त वाटते वरून. इकडचा वगैरे आता घरला लुक मस्त आले कलर दिल्यावर. आता गाईस, रात्रीचे वाजलेत म्हणजे 10:30. आता काळोख पण झाले तो बघा. असं आहे की इथे पण कलर मारलाय, पिंक, डार्क पिंक आणि लाईट पिंक मारलेला आहे कलर. आता आपण डायरेक्ट सकाळी भेटूया. आता मग संडेला आम्ही जाणार मुंबईला, म्हणजे संडेला सकाळीच जाऊ आम्ही. वरती गेल्यावर नंतर तुम्हाला दाखवतो काम कसं झालं. आता वरती फक्त आपल्याला डिझाईन पाडायचे. आता ही बघा, मम्मी पण आहे. बघा मम्मी. हा बघा, असा आहे आमचा किचन आहे. चला, आता आपण डायरेक्ट उद्या सकाळीच भेटूया. आता ते तुम्हाला रूम दाखवतो. चला वरती चला.
गाईस, आजचा दिवस आहे म्हणजे चौथा. ते डिझाईन पाडतायत. हे बघा काका, असं पाडले. तर इथे वरती पण पाडणार आहे पूर्ण. ते बघा, साचा असतो त्यांचा डिझाईन पाडायचा. एक नंबर आहे. आता आपण पूर्ण डिझाईन झाल्यावर भेटूया.
तर वर ही लाईन कमी आहे.
गाईस, आता आपला काम झालेला आहे पूर्ण कलरचा. आता फक्त बेसिंगचा राहिलेला आहे, तो करायचा. पाईप लावायचे ते आहेत, पुट्टी वगैरे करतायत लावायला. आता आम्ही उद्या मुंबईला जाणार आणि आजचा ब्लॉग पूर्ण इथेच एंड करणार आहे मी. आणि तर रात्री तुम्हाला दाखवीनच आपला होम टूर परत, पूर्ण रेडी झालेलं घर. तर चला, आता कंटिन्यू राहा ब्लॉग. आता वरती दाखवतो, त्यानंतर ब्लॉग एंड करूया. चला.
गाईस पाईप लावतायत.
तू हे कर बघ. इकडे ना.
हे बघा गाईस, पाईप लावतात तिकडे. गाईस पाईप लावतात तिकडे. हे बघा.
आलो आलो.
आता आपण चला वर जाऊया, तुम्हाला दाखवतो पूर्ण झालेलं संपूर्ण कलर. इथे फक्त ऑइल पेंट मारायचा असा. हे बघा, हे बघा, मम्मी पण आहे. हे बघा, मस्तपैकी आज खुला गणपती तुला. हा बघा, घर झालेलं आहे पूर्ण वरती कलर करून एकदम. हा फक्त इथे पसार आहे, तो काय बघू आता उद्या येणार ते मिस्त्री. बघा गोल्डन कलर कशी वाटते मला कमेंट करून सांगा आधी. असं फॉईल पेपर सारखं वाटते. हे बघा आज खुला. आता तिकडे पण आहे. हे बघा डिझाईन मारलेली, म्हणजे कसं चांगलं वाटेल ना. हा बघा इथे पण व्ह्यू मस्त आहे, एक नंबर नाद खुला. आणि हे बघा दरवाजा पण लावला इथे, म्हणजे इथे बंद करायला चालू करायला. हे बघा बाबा बघा कचरा टाकतात खाली. हे बघा व्ह्यू बघा आमच्या इथून कसला आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करून सांगा. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये पार्ट 2 मध्ये हे पण करेन, आपला पनीर फ्राय करणार आहे. ते बघा तिकडे चूल बांधली, कारण का पाऊस येतो ना म्हणून ते एक म्हणजे विजायला नको म्हणून ते वरती शिडी टाकले बाकडा, म्हणजे शेतावर कसे जुने माणसं करायचे तसं केलं आहे आम्ही. म्हणजे बाकडा टाकलाय, त्याच्यानंतर वरती चूल, म्हणजे मी पण नाही भिजणार, चूल पण नाही भिजणार. म्हणजे <laughs> हा कचरा हटायला कधी बघूया, बघूया कधीतरी, म्हणजे पूर्ण झालं ना मग तेव्हा हटूया. बघा हवा बघा कसली नाद खुला. इथे नेटवर्क फुल आहे मला 5G ते पण. म्हणून गाईस चला ब्लॉगला कंटिन्यू राहा. चला वरचा टूर देतो पहिला. बघा कलर कसा वाटतोय कमेंट कर सगळा. हे सगळं हटलं ना म्हणजे एकदम मस्त पूर्ण ओपन राहील सगळं. क्रिकेट पण खेळू शकतो मी इथे कधी आल्यावर. ते मी कॅरम बोर्ड वगैरे ठेवणारच आहे. बघा इकडून पण खिडकी पाडली, व्ह्यू बघा. हे बघा एकदम कलर. चला आता ब्लॉगच्या एंडमध्ये भेटूया. पूर्ण 5 दिवसाचा ब्लॉग एंड करतोय मी आज. चला मला एडिट पण करायचे आहे ब्लॉगची एडिटिंग. मला हे मस्त आवडलं, असं वाटतं सोन्याचं आहे बघा. <laughs>
चला आता डायरेक्ट ब्लॉगच्या एंडमध्ये भेटूया. चला. कशी व्हिडिओ वाटली कमेंट करू नका, चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील आपल्या, अजून बरेच येत राहतील पिकनिकच्या वगैरे. तर पिकनिकचा सीझन चालू आहे, जुलै महिना आणि जून महिना पिकनिकचाच असतो सीझन. पावसाचा पाऊस वगैरे येतो ना, डॅम वगैरे. आता चला हे व्हिडिओ इथे एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी. चला बाय.